आपली सुनावणी होती ती आरोपी नंबर दोन व इतर आरोपींनी जे डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलं होतं त्याच्या युक्तिवादासाठी होती त्याचबरोबर मागील तारखेला आरोपी नंबर एक वाल्मिक कराड यांच्यामार्फत जामिनाकरता आज दाखल केला होता त्याच्यावरती म्हणणं त्यांनी मागच्या तारखेला सादर केलेलं आहे सरकार पक्षानं आजची सुनावणी नेमकी म्हणजे मुख्य तरुण जामीन अर्जावरती आणि डिस्चार्ज अर्जावरती पण नेमकं काय झालं आज जामीन अर्जाची युक्तिवादा करता आमची तयारी होती आम्ही कोर्टाला तसं सांगितलं की आमची तयारी आहे आम्ही युक्तिवाद करण्यास तयार आहोत तथापि यामध्ये सरकारी पक्षातर्फे मुदत मागितली गेली त्यामुळं मुदत निर्माण कोर्टाने पुढील एक मुदत दिलेली आहे संपत्ती जप्तीच्या संदर्भात संपत्ती जप्तीचा अर्ज सरकारी पक्षातर्फे दाखल केलेला आणि आरोपी वाल्मीकाड यांच्या वतीनं आम्ही जी गोठवलेली खाती आहेत बँकेची ती त्याच्यावरती निर्बंध आहेत ते उठवण्याकरता एक अर्ज दिलेला होता त्याच्यावरती दोन्ही अर्जांवरती युक्तिवाद पूर्ण झालेला आहे तर न्यायालयाचा आदेश अद्याप त्याच्यावरती काय झालेला नाही प्रलंबित आहे नाही आता प्रत्येकाचा अधिकार आहे त्यांना त्या त्या वेळेला संधी मिळणं किंवा संधी आहे कायद्यानुसार त्यांनी ती वापरलेली आता त्याच्यावरती युक्तिवाद त्यांचे संबंधित वकील साहेब करतील आणि त्याच्यावरती मेहरबान करण्याचा आदेश सरकारी पक्षाकडून कुठेतरी वेळ आजच्या घडीला तरी वेळ काढूपणा म्हणण्यापेक्षा आमची तसं की मागच्या वेळेला घाई गडबड केली की के दोष चार्ज ठेवायचा आहे त्याचबरोबर बाकी डिस्चार्ज आलेत युक्तिवादाला तर आमची तयारी आहे जामीन अर्जावरती त्या म्हणणं मांडलं आमच्या आजच्या तारखेला नेमली होती युक्तिवादासाठी आमची तयारी होती प्रॉपर्टी अटॅचमेंट नेमकं बँकेचे आहेत का प्रॉपर्टी पण फ्लॅट वगैरे नाही त्यामध्ये बँकेचे खाते आहेत आणि त्यांच्या काही मिळकती आहेत म्हणजे शेत मिळकत असू दे किंवा घर मिळकत वगैरे जे आहेत त्याच्यावरती अटॅचमेंट किंवा तात्पुरत्या स्वरूपात केस निकाल लागेपर्यंत निर्बंध घालावे असा अर्ज सरकारी पक्षाचा त्यांच्या काही कार्य शकलेले नाही त्यामुळे मी अशी विनंती केली आम्हाला पुढची तारीख द्यावी शिवाय आम्ही आज फरार आरोपी कृष्ण आंधळे याच्या आधीपर्यंत आम्हाला वॉरंट दिल्यावर नवीन बहात्तर प्रमाणे तोही अर्ज आम्ही आज कोर्टात दाखल केलेला आहे आणि अगोदरचे जे अर्ज आहेत चाटेचा जो दोषमुक्तीचा अर्ज आहे त्याच्यावर सन्मान्य न्यायालयाने फिर्यादीचं म्हणणं मागवलेलं आहे की ले ले ते ले ले ते आज त्या फिर्यादीचं म्हणणं आलेलं नव्हतं त्यामुळे आजची तारीख वाढलेली आहे पुढची तारीख न्यायालयाने अठरा तारीख देण्यात आलेली आहे त्याच्यावर आज ताय माझ्या माहितीप्रमाणे ऑर्डर आलेली नाही